शंकराचे बाबा, उद्या म्हणलं हिस्से वाटप आहे आपल्या घरी.
हो माहित आहे मले.
अहो हो माहित आहे तुम्हाला, पण म्हणलं उद्या भावाला प्रेम नका दाखवता. हा काल माहित नाही का कसं बोलत होते?
ना मी तेच विचार करू राहिलो म्हणलं, एवढा मी त्याला पैसा लावला, त्याला शिकवलं, हा आणि मला काय म्हणते ते वावर वावरात काम केलं तर का फुकट केलं का म्हणते, पीक नाही खाल्लं का म्हणते वावरातलं सांग. हा कोणावर म्हणलं भरोसा करत जाव काही समजत नाही म्हणलं मला सरस्वते. एवढाला मी दूध इकलं, एवढी मेहनत केली बिचारे, हा आणि इतकं सगळं करू ना म्हणलं मी ते वावर सांभाळलं, आणि तू सांग लायना भाऊ जर म्हणलं असा बोलला तर काय करावं म्हटलं म्या.
ओ बाबा, पाच रुपये द्या ना मला चॉकलेट खाले.
अबे थांब ना बे, इथं आमचं काय चालवायला का तू काय लावू राहिला? हा जा खेळ बरं बाहेर जा असा.
शंकराचे बाबा, त्याच्यावर चिल्लावून काही फायदा नाही म्हणलं. असं तुमच्या म्हणलं भावावर चिल्लावा ना, हा ते तर होत नाही म्हणलं तुमच्याकडून. लेकरावर काय म्हणलं तुम्ही एवढे सनसन करता वा?
सरस्वते थांब बरं आता, तू डोकं नको खाऊ म्हणलं आता.
नाही हो भास्करराव, नारायणच्या घरी वाटणी आहे म्हणते आज.
हो आता हाय म्हणते बा, खरं काय न खोटं काय, पुऱ्या गावातनी चर्चा चालू आहे. अं, नारायणच्या घरी वाटणी आहे म्हणून हिस्से वाटणी करत आहे म्हणते बा. दोघं भाऊ राजा किती चांगले राहत आहे ते एकमेकासोबत, कोणातरी कांडी पिली असन.
भास्करराव तसं नाही म्हणलं ते, लग्नाच्या आधी म्हणलं दोघं भाऊ किती चांगले राहू द्या, हे बायका म्हणलं ते एकत्र ठेवत नाही ना. आमच्याच घरचा विषय घ्या ना बा. हा माय म्हणलं दोघं भाऊ माझ्यापेक्षा लहान आहे तो, आ मी म्हणलं त्याले ताटात घेऊन जेवत जाऊ ना. आणि जसं म्हणलं लग्न झालं, बायको म्हण तुम्हाला तुमचे भाऊच पाहिजे म्हणे, तुमच्या भावा सांग करा म्हणे सांग. हा सहा महिने आठ पडला होता ना, आणि सांगा काय करता. खरं राहिले का बबन तुया? आता तर का म्हणलं लयच भयकलं म्हणलं, आताच्या पोऱ्या लेका निरा घर फोडायच्या मागं लागल्या ना. हा येतो येते का कामाच्या भोकावर येले म्हणलं खटल्याचं करणं होत नाही ना, म्हणून येले अलग निघाले पाहिजे.
रामचंद्र निकाल घरचा तेच रोना आहे म्हणलं, कोणताच घर असं सूट नाही ना, शंभरातून म्हणलं एखादं घर सूट राहते.
ते बरोबर आहे तुमचं भास्करराव, पण मला सांगा राजा, नारायण माणूस कसा आहे हो? माणूस राजा भांडगोळा आहे का ते? हा आणि सुनील म्हणलं सासरवास करा जोगता आहे का? सुनीले म्हणलं पोटच्या पोरीसारखं वागवणारा माणूस आहे ना ते. हे म्हणलं आजकालच्या पोऱ्याच नालायक आहेत ना. नाही कुठं कुठं आहे म्हणा, सासू सासरी बी आहे तर खराब, पण म्हणलं जास्तीत जास्त ते चुकी आहे हे म्हणलं पोरायचीच आहे ना.
<laughs> बाबा ते झालं कसं आता माहित आहे का, एक तर म्हणलं पोरा नाही भेटू राहिल्या, डिमांड वाढली ना पोरायची, त्याच्यानं म्हणलं पोरा आता डोक्यावर बसू राहिला आता. हा
पण कठीणच काम आहे म्हणलं भास्करराव, आपलं निभलं म्हणून निभलं राजा. आपण जर म्हणलं यातनी सापडलो असतो ना तर झालं म्हणलं आपला निकालच तेल होतं ना बा. नाही का रामचंद्र, वाटणीले कोण कोण चाललं मग? पंच जाईन ना गावातले, सरपंच हे ते काय ते आपलं चार पाच मेंबर घेऊन जाईन. अन हे बंडू, बंडूजी भेट झाली का म्हणलं तुझी? काही सांगितलं का तुला बंडू ना? बंडू हा बे बंडूतला का संध्याकाळी भेटला मला का काल सांगितलं ना त्यानं मला, अं, त्या नारायणरावच्या घरी म्हणे हिस्से वाटप आहे म्हणे उद्या, येशील तर येतो म्हणे बा.
रामचंद्रा चाल ना मग, जाऊ ना आपण. हा चल चल चल.
भास्करराव तसं नाही म्हणलं, सुद्धा नसते लागत ते. लोकांचं राजा घर फुटू राहिलं आणि तिथं म्हणलं आपल्याला मजा पाहायला जाणं चांगलं वाटन का राजा? हा जसं जसं म्हणलं त्याचं घर तसं आपलं घर, हा काही फरक असते का?
बबनले का आपण का मजा पाहायला चाललो का? काय माणूस आले का तू? हा पाहण्यात काय हरकत आहे बे? जाऊ तिथं, समजा म्हणजे आपल्या बोलल्यानंतर काही फरक पडला तर पाहता येते, वाचवता येते ना बा वाटणी होण्यापासून. काय करतो मग?
बरं तुम्ही म्हणता तर जाऊ बा मग.
अरे सरपंच साहेब चला ना राजा, अकरा वाजता तर म्हणलं टाइम दिला होता ना, साडे अकरा तर म्हणलं इथंच झाले. सांगा काय म्हणून ते नारायणराव? हा आपणच जर म्हणलं टायमावर गेलो नाही तर म्हणलं आपलं म्हणलं तिथं कोणी शब्दाला मान देईन का?
अबे बंडूले का बायकोच्या इकडचे पाहुणे आले होते म्हणलं, त्याच्यानं थांबाच लागते ना, जेवण व्हायचे होते तर बायकोले का महिनाभर किरकिर लावते होते मामांग. हा पाहुण्याला सोडून गेले, पाहुण्याला सोडून गेले, काय करतो बाबा, थांबाच लागते.
बस अहो एवढं भ्या लागते का हो सरपंच बायकोले? हा सरपंच साहेब बायको म्हणलं अशी डोळ्याला भिली पाहिजे. हा त्याला म्हणते माणूस. तुम्ही राजा काय मायाची खटखट, पुऱ्या गावाचे सूत्र चालवता आणि घरचे सूत्र म्हणलं तुमची बायको चालू राहिली. सांगा काय मजा आहे? बरं झालं म्हणलं राजा हे लोकांना माहित नाही, नाही तर बस. हा कोण मतदान द्या?
का होय शिरक्या, काय झालं म्हणलं हसाले तुला? हा? एवढं काय आहे बे हसाले तुले? म्हणलं सतराशे साठ खेप सांगितलेलं आहे म्या, आपल्या मनात बोलायचं नाही आणि आपली मजा काय करायची नाही. हा मग तुला काय काम आहे हसायचं बे? हा मी लगा तो सांग बोलत नाही, तुला काय काम आहे म्हणलं? हा किती खेप सांगा लागते बे तुला?
ते पा सरपंच, उली उली गोष्टीला म्हणलं गरम होत नका जाऊ तुम्ही. हा म्या बी तुम्हाला म्हणलं सतरा साठ कप सांगितलेलं आहे. हा तुमच्या म्हणलं या रागाबाई राजा आपण काय म्हणते दोन पंचवार्षिक इलेक्शन हरलेलं आहे. हा तरी म्हणलं तुम्हाला समजत नाहीत का? हा आपसात जर म्हणलं आपण भांडण करू तर म्हणलं लोकांच्या इच्छा वातावरण कसे सोडवायचे हो? हा आणि काय झालं म्हणलं हसलं तर काय फरक पडते हो त्याला?
अबे तर मग जरा टाइम टुम तर पाहत मग. हा कुठे बोलशील का म्हणलं, कुठं चाललो आपण, काय चाललो तिथं म्हणलं जरा दिमाग शांत पाहिजे ना. तुया बोलण्या पाहिजे म्हणलं, तुया हसण्या पाहिजे हमेशा म्हणलं माझा दिमाग गरमच राहते ना बे.
सरपंच कसं राजा, तुमच्याकडून म्हणलं या गोष्टीची अपेक्षा नव्हती बा. अरे काय झालं राजा ते हसला तर? आपण राजा कोणत्या कामाला चाललो? हा इथं म्हणलं मला तुमच्याच भांडणं सोडवायचं काम बोलू लागला, अचानक कसं होईल राजा? हा तुम्हाला म्हणलं राजा मी मीटिंग मध्ये बी सांगत असतो ना, जरा शांत राहता सरपंच, जरा शांत राहता, तुम्ही काही झाड ऐकत नाही आमची.
अच्छा पा हस लागली आहे, पा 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 कसं हसते हो. हा मग तुम्ही म्हणलं मलाच बोलता म्हणलं, पाहून घ्या आता तिकडं, पा हसला का ते आता.
अरे मी कायले हसलो रे बा? हसलोच नाही ना बा मी. कायच करावं का तुमचं? तुमच्या सांगायला का हे नाही म्हणजे गुन्हा साहेबा सांगायला का? हसलोच म्हणते मी, हसूच काऊन म्हणतो मी मग आणि हसलो बा मी. आता कायले हसणार आम्ही सिरियस विषय असला? आले का माणसा तुम्ही? पाटील राजा जाऊ देत जाना, आपसात घेत जाना. हा तुमची मजाक करतेत ना, काय फरक पडते का? हा अरे तुमचा स्वभाव चांगला आहे म्हणून तुमची मजाक करते, नाही तर करते का?
अबे मा स्वभाव चांगला आहे म्हणून त्याला का जागेवर आहे निकाल, नाही तर म्हणलं निकाल म्हणलं वाऱ्यावर गेला असता ना.
हम्म, मोठा
ते पाय, ते पाय, ते पाय. आता पाय रे पाय रे बंडू, आता आता म्हण ना त्याले, त्याला काहीच नाही म्हणतले का तू? ते पाय ते पाय ते पाय, त्याला पाय रे पाय रे त्याला आता आता त्याला म्हणणार का बंडू काही? हा म्हणलं तर म्हणला बोलतो तू.
शिरक्याला का शांत बसणार बा? काय का तू बी भेटले का?
आता बंडूभाऊ राजा मी शांतच आहो ना, आता काय केलं हो म्या? जाऊ द्या चला बरं, टाइमपास करण्यात काही मजा नाही.
हम्म का रे बा नारायण, काय बा ऐकलं तुझं घर तर का एक नंबर होतं. हा पोट्टे पट्टे का तुझे किती चांगले होते तर आता काहून म्हणलं घराची वाटणी करू राहिला, काही मजा नसते ना का वाटणी करून. हे माय ऐक बरं, घराची म्हणलं वाटणी करू नको नारायण.
आता काय करतो पाटील सांग? तीस एकर म्हणलं मी जमीन कमावली, वाटून द्यायला थोडी कमावली होती, पण म्हणलं आता मला दोन पोरं आहेत, त्याची इच्छा आहे ना ते वाटून घ्यायची. सांगते आता काय करतो माया, आमचा बुडाबुडीचं काय म्हणणं आहे बा, आज ना उद्या देणंच आहे ना, मग आजही देऊन टाकायची, आपल्या काय संग घेऊन जायचे का? हा सांग बा मला तू.
अरे हो ना नारायण, पण अशानं म्हणलं नामुष्की होते ना पुऱ्या गावात नी. हा तुझ्या घराचं ले का तुझ्या दोन पोराचं म्हणलं पुऱ्या गावातले का नाव निघत जाय ना. हा पोरं असा होतं म्हणे फक्त नारायण हागवण्यासारखे. अरे बाबा माया म्हणलं जेव्हा आलं ना कानावर, जसं म्हणलं मला बंडून सांगितलं की बा नारायणरावच्या इच्छी वाटणी आहे म्हणून, अबे धक्का बसला म्हणलं मला. मी आता म्हणलं का एवढं सुद्धा घरले का कोणाची नजर लागली रे बा.
वा सरपंच साहेब, तुम्ही बाकीच्या गोष्टी काऊन करू राहिले? हा ज्यासाठी म्हणलं तुम्हाला बोलावलं ते गोष्ट करा ना तुम्ही. हा वाटणीचे म्हणलं विषय घ्या ना, काय ना झालं आणि कसं झालं एवढं म्हणलं चौकशा काय करू राहिले तुम्ही? हा ते म्हणलं आमचा घरगुती विषय आहे, पंचायत म्हणलं अधिकारामध्ये जे काम येते ते काम तुम्ही करा ना. वाटणी आमची करायची आहे, तेवढी आमची वाटणी करून द्या आणि तुमच्या कामाला लागा ना तुम्ही. ते पटे शिने, तुला किती खेप सांगितलं म्हणलं उलटून बोलत नको जाऊ म्हणून. हा तुला सांगितलं ना तुला तुझा वावर धुवून टाकतो म्हणून, मग आता काय बोलणार ते? मोठ्या माणसाच्या मनात म्हणलं तुला खाऊनच बोलायला लागते, मला समजतच नाही बा. हा असं शिकवलं का होता मायनं तुला बा? जाऊ द्या ना माया आता बाई, कोणाच्या मागं लागता बापा?
अय सरस्वती
तू मुकी वा. अहो तू बसव मुकी, मी काय बसू? अहो मग मी का खाऊ नाव का होतोय मुकी बसाले? हा खाऊ नाव का म्हणलं तोय? हा तूच बस म्हणलं मुकी. हाड हाड, अहो हाड ना वा. अहो थू थू थू.
हम्म आलं का लक्षात पाटील, कोण आग लावली ते?
बापा याच्यानंतर काही सांगा लागतं का आपल्याला? बरं सांगा कोणाचं काय म्हणणं आहे, कोणाले कोणाला कोणाच्या हिश्यात काय काय पाहिजे ते सांगून द्या म्हणलं.
सरपंच साहेब, ते मला बाकीच्या काही गोष्टी माहित नाही म्हणलं. हा मी म्हणलं जे नियमात आहे तेच मागू राहिली. बापा आता मा सासरा म्हणलं दोन पोरं आहेत आणि वावर आहे म्हणलं तीस एकर है ना, तर म्या म्हणलं आम्हाला पंधरा पंधरा एकर देऊन द्यावा. मग मी काय गलत बोलली बा?
बरं तुम्हाला पंधरा पंधरा एकर देऊन टाकायचे मग आहे ना?
हा जे आमचा म्हणला हिस्सा आहे ते आम्हाला देऊन टाका बा.
बरं मग तुम्हाला पंधरा पंधरा एकर देऊन टाकल्यावर मग बुडाबुडी काय खातीन बा, गोटे खातीन का असं म्हणतो मी. म्हणजे बुडाबुडीची जिम्मेदारी कोण घेऊ लागलं हे सांगा बरं मला पहिले.
बापा कोण घेईन म्हणजे काय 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 जे रीत आहे तेच मोठं पोरगच वागवत असतं ना माय बापाले, तेच वागवायला पाहिजे. हा जे म्हणलं रीत आहे त्या रीतनुसार घ्या ना निकालच.
अच्छा नाही, हे तुमचं बरोबर आहे म्हणा. आता म्हणजे मोठी जोडी आहे तर मग तेच काय म्हणते त्याचे मायबाप वागून ना, लहान लेकरावर थोडी काही जास्त बर्डन देता येते बा. पण म- मा एक समजा म्हणजे अडाणी समज माया असा येऊ लागला की बा मोठ्याच्या घरात मग चार जण होतील आणि तुमच्या घरात दोघंच जण होतील है ना. मग मोठे पंधरा आणि तुम्हाला पंधरा एकर बा, मग हे तर समान वाटणी झाली नाही की नाही, आहे की नाही. तर माया काय म्हणणं आहे बा, तीन हिस्से करायचे, एक तुमचा, एक तुमच्या मोठ्या भासऱ्याचा आणि एक होय तुमच्या सासऱ्याचा. या तीन हिस्से होतील आणि मग पाहू बुडाबुडी कोण वागवते ते.
तीस एकराचे तीन हिस्से? हा असं थोडी असतं काही की बा समजा मोठ्या पोरानंच वागवलं पाहिजे म्हणून. आम्ही वागू शकतो बुडाबुडी, आमच्या मन आहे म्हणलं बुडाबुडीत नाही. एक काम करा ना मग, तीन हिस्से करा आणि बुडाबुडी आमच्यात देऊन द्या मग.
हम्म, काय रे बा वासुदेव महादेव, काय म्हणणं आहे तुमच्या दोघाचं? बुडाबुडी कोणात ठेवायचे सांगून द्या मग. मी काय म्हणतो बंडू मामा, माया भावाले वावर पाहिजे ना, एक काम करा ना मग, हा पंधरा पंधरा एकर करून टाका आणि बुडाबुडी म्हणलं मायातनी ठेवून द्या ना, मला काही फरक नाही पडत ना. मला काय म्हणलं मायबाप का जड जातात का? हा मायबाप म्हणलं माझ्यासोबत राहीन तर म्हणलं माई ताकद जास्त वाढते ना. हा तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणलं, मा भावाले पंधरा एकर देऊन टाका आणि पंधरा एकर मला द्या, आम्ही आमचा आमचा कमावतो आमचा आमचा खातो.
अरे वा वा वा, बुडाबुडी गेली, पंधरा एकर वावर बी आला. आ, शिमे तो इथं मजा आहे बा, टेन्शन नाही.
चला ठीक आहे, पंचाले म्हणलं हे तुमचा निर्णय मान्य आहे, पण मी काय म्हणतो माहित आहे का, एक म्हणलं यातनी अट आहे, ती अट म्हणलं तुम्हाला सर्वालाच म्हणलं मान्य करला का? हा बंडू भाऊ सांगा बरं यायले अट.
वा अट नाही सांगायला का आहे, आपलं काम आहे ना ते. तर पहा म्हणलं अट लक्षात घ्या, दोघाले म्हणलं पंधरा पंधरा एकर वावर देण्यात येईल, बुडा बुडू जे आहे हे म्हणलं वासुदेवच्या ह्याच्यात राहतील, पण दोघाले बी ते वावर एका वर्ष पडीत पाडता येणार नाही, एका वर्ष कोणाला मगताना देता येणार नाही. ते वावर म्हणलं त्याला घरीच वाया लागन. हा जे माणूस म्हणलं हे समजा जे हे जे नियम आहे या नियमाचं उल्लंघन करल त्याचे म्हटलं त्याचा जे वावर आहे हे म्हणलं दुसऱ्या भावाच्या नावावर ऑटोमॅटिक केला जाईल, असा म्हणला निर्णय आहे पंचाचा. तर हे तुम्हाला म्हणलं सर्व मान्य करायला लागणार आहे. हा तर काय म्हणणं आहे तुमच्या याच्यावर?
आता काय करू बाई, बापा वावर घरी करायचं? माय मी काय काय रोज वावरात जाऊ का बापा? माकून नव्हत बापा वावरात जाणं. माय आता काय करावं काही समजून नाही लागलं बाई. आणि वावर जा म्हणते पडीत पडत बापा काय काय त्या मी काय माया भासऱ्याच नावानं करून दे का वावर? माय बापा हे वाटणे पाहिजे नाही म्हणलं आपल्याला, जे आहे ते एकाच राहू द्या बापा. म्हणजे काय समोर तर म्हणलं हिशे भेटणंच आहे. माय अय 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 सोनाज बाबा, अहो त्याला सांगून द्या वाटणी करू नका म्हणून सांगा लवकर त्याले.
अहो शिमे तूच सांग म्हणलं, मी काहीच नाही सांगत, मी एक शब्दही नाही बोलत म्हणलं मधात नाही. मला म्हणलं वावर येऊ का जाऊ, मला म्हणलं निकालच मान्य आहे, पाय तुला जर मला वावर पाहिजे असेल तर बोल म्हणलं तू.
माय नाही हो बाबा सरपंच भाऊ, हे कसा काय नियम लावला बाबा तुम्ही? आम्ही तर म्हणलं जिंदगीभर कधी वावरात गेलो नाही आणि आमच्याकडून म्हणलं वावर घरी करणं होईन का? आम्ही तर म्हणलं वावर मग त्यांना देऊ ना. हा हे कोणता म्हणलं तुमचा नियम आहे बाबा?
अरे का रे बा वासुदेव, तर बायकोला सांगितलं नाही का म्हणलं तो पंचाचा निर्णय हे अंतिम राहत असते म्हणून? सांग ना एकदा.
एकदा म्हणलं जे निर्णय पंचानं केला ते केला. हा, तुम्हाला जर म्हणलं वाटणी पाहिजे असन तर तुम्हाला एकही वर्ष वावर पडीत पडायला जमणार नाही आणि कोणाला मगत्यान देता येणार नाही. जर समजा तुम्ही वावर पडीत पडला किंवा जर मगत्यानं कोणाला दिलं तर ते वावर म्हणलं ऑटोमॅटिक वासुदेवच्या नावानं होईल. हा सांगा, चला स्टॅम्प पेपर आणा आणि सह्या करा म्हणलं लवकर.
आता माय हो काय करू बाई? अ सरपंच साहेब, अ सरपंच साहेब ऐका म्हणलं, हे वाटणी म्हणलं कॅन्सल करून टाका बाबा. आमच्याकडून म्हणलं वावरात जाणं होतं का? होतच नाही म्हणलं, हे रद्द करून टाका म्हणलं निकाल. काय करता, काही काम नाही म्हणलं आम्हाला वाटणी फाटणीचं. ते म्हणलं मोठ्या भाऊजी द्या आणि म्हणलं शेती त्यालेच करू द्या म्हणलं बाबा. हा जे म्हणलं आमच्या नावावर होईल वावर, आम्ही तेच घेऊ आता. आता आम्हाला आम्हाला वाटणीची गरज नाही आहे.
हा चला पाटील, लांडग्याची सोयमुळी झाली म्हणलं. हा लांडगा म्हणलं आता काहीच बोरं मागणार नाही खाले.
अरे पाटील, आपल्या पंचाचे कोणते तरी म्हणलं न्याय फेल गेलेत का? मग हे कसं जाईन? आ <laughs> चला चला बरं आपण घराकडे आ, जाऊ तुम्ही नारायणराव. हा बिंदास राहा म्हणलं. आता जर काही प्रॉब्लेम असला तर म्हणलं या बंडू मामाला येऊन भेटा म्हणलं तुम्ही बी. हा. <laughs>